बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
प्रकाशाचा उत्सव म्हणजे दीपोत्सव. लक्ष लक्ष दिव्यांनी आसमंत उजळून टाकणारा, सर्वत्र प्रकाश चैतन्य आणि मांगल्याचे वातावरण निर्माण करणारा, फटाक्यांची आतषबाजी, फराळाची गोडी आणि नात्यानात्यांमध्ये स्नेहमैत्रीची मधुरता वाढविणारा हा दिवाळीचा सण. हा सण आता केवळ काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. दिवाळी सणामुळे जिल्ह्यातील सर्व बाजारपेठेत चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले आहे. कणकवली बाजारपेठेमध्ये विविध रंगांचे कंदील, पणत्या, रंगीबेरंगी तोरणे, इलेक्ट्रिक तोरणे या वस्तू बाजारात विक्रीसाठी व्यापाऱ्यांनी उपलब्ध केलेल्या पाहायला मिळत आहेत. आजपासून दिवाळीची खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी देखील पाहायला मिळणार आहे.
आम्हाला सुट्टी पडली, आम्हाला खूप छान वाटतंय. आम्हाला फिरायला भेटणार, फराळ खायला भेटणार, मामाच्या गावी जायला भेटणार, फटाके वाजवायला भेटणार.
दिवाळी आली आहे, दिवाळी आली आहे, सुट्टी पडली आहे. आम्ही दिवाळीची शॉपिंग करणार आहोत. आम्ही दिवाळीची शॉपिंग करणार. दिवाळी आहे, फटाके घेणार.
कंदील आणि दिवे आणि आणि पणत्या घेतल्या आणि फटाके घेतले.
दिवाळी सण असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. सगळेजण कंदील खरेदी करतायत, त्याप्रमाणे आम्ही सुद्धा खरेदी केली आहे. फटाके, परत खा खाण्यापिण्यात सगळं खरेदी केलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.